तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज म्हणजे खूप दिवसांनी ब्लॉग पडते. मी नवरात्रीचा स्टा पहिल्या दिवशीचा ब्लॉग बनवलाच नाही, कारण नाही बनवला, कारण मी कामावर पण गेलो आणि तर इच्छा नाही झाली बनवायची, नाही बनवला. तर आता हा ब्लॉग बनवते कारण हा स्पेशल आहे काहीतरी. मी फर्स्ट टाईम चाललो आहे पेन खरोशी इथे केळंबा देवीच्या दर्शनाला. तर आम्ही सर्व चाललो आहे गँग, आणि तिथं मी पहिल्यांदाच गेलो चाललो आहे, कारण मी गेल्या वर्षी ऐकलं होतं की लय तिथं मजा असते आणि म्हणजे खूप प्रसिद्ध आहे तो स्थान नवरात्रीत. तर बघूया, तिकडे जाऊन बघूया. मी पहिल्यांदा चाललो आहे, बघू कसा एक्सपिरियन्स होता. आणि मी तुम्हाला पण दाखवायचा प्रयत्न करेन. म्हणजे मी चाललो असलो तरी पण मी तुम्हाला पूर्णपणे दाखवेन की तुम्ही पण तिथं आहात म्हणून. तर जाऊया आपण, चला आता नाक्यावर पोरं. मला वाटला मीच ले मीच लेट आहे, पण माझ्यापेक्षा लेट ओम्या होता, म्हणजे मला कमी ऐकायला लागतील शिव्या.
कधीच रेडी आहे मी.
चला आता बघू. चल चल,
चल आता येतो मी याला घेऊ दे.
काय घेतेस?
चल येते, विषय येते.
ऋषी ऋषी काय बोलतोय, येतोय का? चल चला. सहा वाजता निघायचा प्लॅन होता, आता साडेपाच यायचा पाच मिनिटात असा टाइमपास आता निघालो. चला डायरेक्ट मग जाऊया. तर आम्ही आता पेनला थांबलो, पेनच्या मागच थांबलो होतो, बरंच मागं थांबलो होतो. बघा पलटण थांबले होते, पूर्ण गँग थांबली होती पेनला, पेनच्या मागं, कारण सर्व इकडे तिकडे झालं होतं, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यामुळे आम्ही थांबलो होतो रस्त्यात. आता सर्व एकत्र झालं, फक्त ओम्या पुढे गेलाय.
तर आता डायरेक्ट जाऊया आपण तिकडे जाऊनच भेटूया. चला. तर फायनली पोचलेलो आहोत आम्ही खरोशीमध्ये, जो रस्त्यातच आहे. पेनच्या जस्ट पंधरा वीस मिनिटात, पेन क्रॉस केल्यानंतर पंधरा वीस मिनिटात खरोशी स्टॉप आहे. तिथे स्टॉपच्या रस्त्याच्या बाजूलाच दिसते रस्ता जायला, तिकडे जायला वरती. तर आता आलेलो आहोत, तर बघूया वरती जाऊन कसं काय आहे काय आहे. मी तर पहिल्यांदाच आलोय, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन पहिल्यांदा आलोय कसं आहे कसं नाही ते मी पूर्ण प्रयत्न करेन दाखवण्याचा. तर बघत राहा, कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. तर भेटूया. गर्दी मजबूत आहे, ट्रॅफिक बघून वाटते असं गर्दी आज लय आहे, कारण संडे पण आहे आणि पब्लिक आहे दिसते. तर संडे आहे तर पब्लिक असेलच, हंड्रेड पर्सेंट पब्लिक असेल आणि प्रसिद्ध आहे म्हणून पब्लिक असणार ते नक्की आहे. बघूया आता कसं काय होतंय, माहोल काय होतंय बघूया. गर्दी जाम आहे अजून, उन्हा उन्हाने मग हाल बेकार झालाय उन्हामुळं. तर आता बघूया गर्दी आहे. ही गर्दी आम्हाला सुरुवातीपासून भेटली होती, ती गर्दी अजून कंटिन्यू आहे आणि कंटिन्यू पुढे गाड्या आहेत कंटिन्यू. हे बघा फुल कंटिन्यू गाड्या आहेत, फुल कंटिन्यू गाड्या आहेत पुढं. आणि बेकार उन्हात बेकार हाल होतंय, कंटिन्यू गर्दी आहे. हे बघा पुढं बघा. तर आता जस्ट पोचलो, म्हणजे कमसे कम वीस पंचवीस मिनटं गेले आमच्या ट्रॅफिकमध्ये आणि बेकार हालत झाली उन्हात ट्रॅफिकमध्ये, म्हणजे जागा नव्हती पुढं जायला. तर आता जस्ट पुढं चाललोय, पुढं गर्दी आहे, बघूया आता दर्शन कसा भेटतंय काय भेटतंय आणि किती आतमध्ये काय मजा असेल ती. तर जाऊया डायरेक्ट तिकडे. अजून पण हे बघा आम्ही इकडूनच आलो होतो, गाडी लावायला फक्त गेलो होतो मागं. तर तिकडे जाऊया डायरेक्ट आपण, चला.
कंटिन्यू गर्दी आहे, कंटिन्यू. आणि पूर्ण एक सरळ लाईन मध्ये यात्रा भरलेली आहे, सरळ एकदम लाईन मध्ये पूर्ण दुकान आहेत भाजीची, असे जे एक राता विताले वगैरे असं काही विकायला आहे ते बघा इथं. असं कंटिन्यू दुकान आहेत आणि अजून चालतंय. मला वाटतं आता पोहोचलोय बघा, प्रवेशद्वाराजवळ पोहोचलोय, प्रवेशद्वाराजवळ पोहोचलोय आता प्रवेशद्वाराजवळ. तर आता तिथं थांबू, सर्वजण एकदा सोबत आली की मग आपण वर जाऊ डायरेक्ट. हो गया आतमध्ये. मला असं समजलंय, थोडी म्हणजे असतं मजा, जाम असते मजा, मला असं समजलंय. बघूया आता कसं मजा असते ते, बघूया तिकडे गेल्यानंतर. चला, तुफान गर्दी, तुफान गर्दी आहे, फुल तुफान गर्दी आहे, फुल तुफान गर्दी. आणि आम्ही काढली शॉर्टकट, हे सटकलो की डायरेक्ट विहीर आहे ना. एक गोष्ट आमच्यासोबत चांगली झाली की आम्ही लेट पोचून सुद्धा आम्हाला आरती भेटली. जय देव जय देव. वरती डीजे चालू आहे, डीजे. आणि आम्ही अजून इथं जाईल, लय लांब आहेत, लय लांब, अजून पोचलोय नाही. जर साईडने
एवढ बघा
जर साईडने आलो नसतो, शॉर्टकट मारलो असतो, अजून लय लांब असतो आम्ही.
तरी व्ही I P
तरी
अरे कहना क्या चाहते हो?
तरी पण भेटलाय, थोडा ऐकला बडबड, पण भेटला दर्शनचा.
दर्शन भेटला नाही म्हणून नाही तर गेलो.
म्हणजे दर्शन अजून भेटलाय नाही, पण आम्ही चाललोय, अर्ध्यावर आलोय. चला आता वरती वरती डीजे भेटलाच पाहिजे नाचासाठी.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा.
आवाज चॅनल आहे.
मग घे मग. फुल गर्दी आहे, फुल गर्दी, मागं पण बघा, फुल गर्दी आहे, फुल गर्दी, तुफान. आता आमची लाईन, आता आमची लाईन येणार आहे आणि वरती जाऊ. मग वरती डीजे लिंबे आहे मला वाटतं, वरती डीजे लावलेला आहे कुठला तरी, आपण मस्त नाचू. चला जाऊया वरती.
ए बुवा.
चला चला चला, आता सुटलं. हा बेकार गर्दी, एकदम बेकार बेकार हालत झाली एकदम बेकार.
राम तांबे, आपणास विनंती असेल की आपला भाविक भक्त आमच्याकडे वाट पाहत आहे, तरी पण आपण कुठं असाल तर आणि यांच्याकडून सुद्धा भावेश दीपक पालेकर हे कुठं असतील तर त्यांनी माहिती.
हे आहे आई माऊलीचं सोज्वळ रूप, केलंबा देवी माता. सुंदर वाटत होतं बघायला, एकदम मस्त. काय रूप होतं आईचं.
तरी पण त्यांच्या ग्रामस्थांच्या वतीनं जयकुमार यांच्या हस्ते स्वागत, हार्दिक अभिनंदन.
चे भक्त रेखा विजय म्हात्रे राहणार फार्म हाऊस ह्या भक्तांना.
तर फायनली आता आमचं दर्शन झालं आणि आम्ही निघालोय जायला खाली. आणि आमचं अजून दोन मेंबर कुठं काय माहीत तेच नाही माहिती, ओम्या आणि ऋषा कुठं काय झालं काय माहीत नाही. आता शोधू जाऊन खाली, हे मला वाटतं रांगेतच आहेत अजून. आता खाली जाऊन शोधू, बघूया. चला खाली जाऊया. जशी गर्दी जाताना होती या रोडला तर तशीच गर्दी आहे आता जाताना पण, परत घरी जाताना. जसं वर जाताना होती तशीच घरी जाताना पण गर्दी आहे. आणि अवतारावरून तुम्हाला समजत असेल बेकार अवतार झालाय, जाम बेकार अवतार झालाय. कारण तिथं वरती एवढ्या घामाने पागल झालो ना पूर्ण बेकार. एवढी गर्दी होती, संडे होता आज म्हणून एवढी बेकार गर्दी होती ना, बेकार गर्दी होती इथं. तर आता परतीचा प्रवास चालू झालाय, जातो आता, निघतोय आणि बघू काय रस्त्यात भेटलं तर मग बोलू, नाही तर मग आपला ब्लॉगचा एंड करू. भेटू. तर फायनली आपला ब्लॉगचा एंड करायचा वेळ आलाय, कारण आता घरी जाऊन पण एंड करायला लागणारच आहे. तर मग इथंच करून टाकूया, कारण आता काय राहिलं नाही, घरी पोहोचू डायरेक्ट. अर्ध्या तासात वडकरला आहेत आता आम्ही, अर्ध्या तासात घरी पोहोचू. तर कसा वाटला ब्लॉग आजचा? जास्त काय होतं जास्त, पण जसा वाट जसा बनवलाय तसा गोड मारून घ्या आणि भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.